नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे शिंदखेडा रेल्वे स्टेशन आहे, त्यांच्या बाजूला इथं संदीप राजपूत यांचा फार्म आहे.
बाजूला शिंदखेडा.
त्यांचा फार्मवरती एक म्हैस मुरा जातीची हरियाणातली खरेदी ही म्हशीची, ही म्हैस विक्रीला आहे. एकीकडे रेडा आहे, ह्याला विक्रीला आहे. अं, त्याची पण क्वालिटी वगैरे बघून घ्या. आणि चार गाई विक्रीला आहे, तर त्या गाई पण आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. या म्हशीची पण तुम्हाला आपण किंमत पूर्ण माहिती देणार आहोत. हरियाणाहून त्यांनी ही म्हैस मागवलेली होती, तर आपण त्यांचा तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायचं असेल तर संपर्क करून घ्या. तालुका शिंदखेडा आहे, जिल्हा धुळे. त्यांचा फार्म रेल्वे स्टेशनचा जवळच आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला आपण या म्हशीची किमती, रेड्याची किमती आणि या गायीची पण तुम्हाला आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. ही म्हैस तोलावरची आहे का?
हा, ही आपली म्हैस आहे, ही तोलावरची आहे, फुल मुरा जातीची आहे.
हां हां. फुल मुरा जातीची आहे.
बघू शकता तुम्ही, शेपटीमध्ये एक सुद्धा पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही. तर हरियाणातल्या जिंद कैथल भागामधून आपण ही म्हैस आणलेली आहे.
बरोबर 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 बरोबर
तर तिचा बांधा पुठ्ठा वगैरे सगळं बघू शकता तुम्ही, गोल शिंग, म्हणजे जे मुरा ब्रीडमध्ये ज्या काही वैशिष्ट्य आहे त्याच्याने परिपूर्ण अशी म्हैस आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सध्या तोलावर आहे, ती एका वेळेला सात ते आठ लिटर दूध देते.
एका टायमाला?
हो, एका टायमाला.
बरोबर
दोन्ही टाइम मिळून तुमचं चौदा ते पंधरा लिटर दूध ती देते.
बरोबर बरोबर. तर
अत्यंत खात्रीशीर आहे, काही त्याच्यामध्ये शंका नाही.
तर बघा मित्रांनो, खात्रीशीर म्हैस मिळणार आहे तुम्हाला.
चांगल्या बांध्याची
आणि हरियाणाची म्हणजे तुम्हाला आता कसं आहे, सहसा आपल्या भागामध्ये ही क्वालिटीची म्हैस मिळत नाही. जर कोणी इच्छुक शेतकरी असतील तर सरांशी नक्की संपर्क करा. सर, आता याची सांगायला किंमत वगैरे काही लावली का आपण?
किंमत आपण सांगायला याची एक लाख ऐंशी हजार आहे.
ऐंशी हजार रुपये.
हो, म्हैस, हो, म्हैस तशी खात्रीशीर आहे, गुणवान म्हैस आहे, गुणवत्तापूर्ण म्हैस आहे, त्यामुळे आपण तशी ती किंमत सांगतोय.
बरोबर बरोबर. एका टायमाला सात ते आठ लिटर दूध देते. धन्यवाद. खात्रीशीर आहे. ब बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हैस पण तशी आहे, जातीवंत आहे, क्वालिटीची म्हैस आहे. एका टायमाला जनल्यावर सात आठ लिटर दूध देते, त्यामुळे ती किंमत एक लाख ऐंशी सांगायची. थोडंफार इकडं तिकडं होणार आहे.
थोडंफार ऍडजस्ट त्याच्यामध्ये होऊन जाणार.
बरोबर बरोबर. आणि हा रेडा जो आहे याला, याची किंमत काय वगैरे आहे?
त्यानंतर हा रेडा आहे बघा तुम्ही, हा सुद्धा पूर्ण मुरा ब्रीडचा आहे, फुल मुरा ब्रीडचा रेडा आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. हां हां.
गोल शिंग, नंतर त्याची हाईट बघा, आपली घोड्याच्या उंचीची तेवढी हाईट आहे.
तर बघा, हाईट जबरदस्त आहे.
हा सुद्धा पूर्ण मुरा ब्रीडचा आहे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला शेपटीमध्ये कुठेच पांढरा केस दिसणार नाही
तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही रेड्याची.
आणि शंभर टक्के रिझल्ट असणार आहे, म्हणजे कधीही फेल न जाणार असा तो रेडा आहे.
बरोबर बरोबर
बांधा वगैरे पूर्ण मुराचे पूर्ण वैशिष्ट्य त्याच्यामध्ये आहेत.
बरोबर बरोबर.
तर याची किंमत जी आहे आपली सांगायची याची दोन लाख आहे.
दोन लाख रुपये.
हो, दोन लाख आहे आणि तसाच रिझल्ट देणार आहे, तुमचे पूर्ण पैसे वसूल होईल असा तो रेडा आहे.
बरोबर. रिझल्टवाला आहे.
तर त्याच्यामध्ये थोडंफार आपले ऍडजस्ट होऊन जाईल.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आपल्या भागामध्ये मुरा जातीचा रेडा जो ह्याला आहे तो मिळत नाही. आपण नेहमी मागवतो इकडून तिकडून. तर त्यापेक्षा आता तुम्हाला कुठेही हरिया हरियाणा जायची गरज नाही, इथं आपल्या भागामध्ये आलेला आहे, विक्रीला आहे. जर कोणाला इच्छुक शेतकरी असतील तर नक्कीच सरांशी संपर्क साधा. तुम्ही क्वालिटी बघून घ्या तुम्ही.
जिंद जिंद कैथल भागामध्ये जे टॉप ब्रीडचे रेडे आहेत त्यांच्या सिमेंटच्या याच्यामधून आपण ते निवडलेलं आहे.
बरोबर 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 बरोबर.
तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघून घ्या तुम्ही.
तर जातीवंत असा रेडा आहे.
बरोबर. आणि गरीब आहे, एकदम गरीब आहे.
हो, असा हाताळायला काही हे काही त्रासदायक नाहीये.
तर बघा मित्रांनो, एकदम गरीब पण आहे. अरे वा. आणि या चार गाई विक्रीला अजून परत. तर बघा मित्रांनो, सरांकडे आता चार गाई विक्रीला आहे. ही चार साडेचार महिन्याची लागलेली म्हणजे गाभण गाई आहे. लोणी बाजारातील त्यांनी खरेदी करून आणलेली होती, म्हणजे ते लाखाचं पुढं त्यांनी खरेदी करून आणलेली होती त्या गाई. पण आता ते कारणास्तव विकताय. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क नक्की करा. सर, हिची सांगायला किंमत वगैरे काय लावलेली आपण?
हिची खरेदी लाखाच्या आसपासची खरेदी आहे. तर ही गाय आहे, व्याल्यानंतर एका वेळेला दहा ते अकरा लिटर दूध तिने आपल्याकडे दिलेलं आहे एका टायमाला, बरोबर.
हम्म, हम्म. हा हा एका टायमाला, बरोबर, एका टायमाला
तर आपली सांगायची किंमत तिची आहे ती पासष्ट हजार आहे.
पासष्ट सांगायला आहे.
हा, त्याच्यामध्ये काय ऍडजस्ट होऊन जाईल. चार महिन्याची गाभण आहे,
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, एका टायमाला दहा ते अकरा लिटर दूध देते ही गाय. गाईची क्वालिटी बघा तुम्ही, जातीवंत गाय आहे मित्रांनो, फुल ब्रीड मधली आहे.
चांगली याच्या व्यवस्थित सेट झालेली आहे. तर तिचा बांधा वगैरे बघू शकता, सड जे काय ते अंगाला असे चिपकलेले आणि चारी सड सारखे वगैरे असे सर्व वैशिष्ट्ये बघून आपण तिला आणलेले होते.
हा हा बरोबर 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 बरोबर.
त्यानंतर ही पुढची जी गाय आहे ही साहिवाल राठी मिक्स प्रकारातली गाय आहे.
हम्म हम्म. साहिवाल राठीमध्ये मिक्स आहे का ही गाय?
हा, ही गुजरात आणि राजस्थानच्या भागामध्ये आपल्याला आढळते.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ही साहिवाल राठी गाय ही सुद्धा वेल्यानंतर एका वेळेला पाच ते सहा लिटर दूध देते.
हम्म हम्म.
देशी प्रकारामधली गाय आहे ती.
एका टाइम. बरोबर बरोबर. तरी सुद्धा गाय बघा मित्रांनो तुम्ही, ही कशी चालते दुधाला जनल्यावर?
हा, दुधाला चांगले सहा एक लिटर दूध देते ती एका टायमाला.
एका टायमाला सहा एक लिटर दूध.
हा, आणि आजारी पडण्या वगैरे अशा कुठल्याही गोष्टी तिला नाहीये, व्यवस्थित मॅच होते, दवाखाना वगैरे तशा गोष्टी तिला लागत नाही.
बरोबर, आजारी पडत नाही. बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर. ही पाच महिन्याची गाभण आहे.
हा, ही पाच महिन्याची गाभण आहे.
तर बघा मित्रांनो, ही पाच महिन्याची आहे. ती पहिली गाय तुम्हाला दाखवली, ती चार साडेचार महिन्याची गाभण आहे. आता इकडे एक आहे,
त्यानंतर ही सुद्धा लोणीहून आणलेली गाय आहे एच एफ मधली.
ही पण आपण तुम्ही लोन घेऊन आलेली होती का?
हा, हिला एक महिना झालाय भरायला.
एक महिना भरायला झालेला आहे.
हा, ती पंधरा वीस दिवस, दीड दोन महिन्यानंतर आपण चेक करणार.
बरोबर बरोबर.
तरी ही सुद्धा एका वेळ एका टायमाला सात ते आठ लिटर दूध देते ही सुद्धा.
एका टायमाला सात ते आठ लिटर दूध देते.
हो, हे सुद्धा एच एफ आहे.
बरोबर बरोबर. याची काही किंमत वगैरे लावली का आपण?
हो, हिची आपण पन्नास हजारापर्यंत आपण देऊन टाकणार तिला, हाय त्या कंडिशन मध्ये.
पन्नास हजार पर्यंत द्यायला आहे का, द्यायची का?
हो, सांगायची किंमत हेच आहे की खात्रीशीर आहेत, दूध तेवढ्या देतील त्या, काय थोडंफार आपण ऍडजस्ट करून घेऊ.
बरोबर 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 बरोबर.
त्यानंतर ही देशी गाय आहे, गीर मिक्स आहे.
देश ही गिर मिक्स मध्ये आहे.
हा, ही आता व्यालेली आहे सध्या, जणून तिला वीस पंचवीस एक दिवस झालेले आहेत.
वीस पंचवीस दिवस झालेले.
हो, ती एका टायमाला सात लिटर दूध देते आपल्याकडे सध्या.
आता एका टायमाला सध्याला सात लिटर दूध देते.
हा, सात लिटर दूध देते.
तर बघा मित्रांनो, गिर क्रॉस मध्ये हा बछडा बघून घ्या मित्रांनो फक्त.
हा तिचा बछडा आहे. हा, गिर विष्णू ब्रीडने आपण भरलेली होती, तिचा हा बछडा आहे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, फक्त वीस दिवसाचा आहे, बघून घ्या तुम्ही. आणि
व्यवस्थित सेट झालेली चांगली देशी गाय आहे, घरच्यासाठी ठेवलेली आपण, पण काही कारणास्तव आपण ते देतोय.
देशी गाय आणि एका टायमाला सात लिटर दूध देते. बरोबर, एका टायमाला सात लिटर दूध आहे.
हा, एका टायमाला सात लिटर दूध देणारी,
तर बघा मित्रांनो, एक गाय सुद्धा बघून घ्या तुम्ही, जातीवंत गाई आहेत सरांकडं. आणि एका टायमाला सात लिटर आठ लिटर, ती पहिली गाय तुम्हाला दाखवली, तर ती त्यांच्याकडं एका टायमाला दहा लिटर ते अकरा लिटर दूध देते.
दहा ते अकरा.
आता हे बघा, ही पण राठी साहिवालमध्ये मिक्स आहे. एका टायमाला ही सहा लिटर देते. आता पाच महिन्याची गाभण आहे.
ही थोडंफार व्यवहारमध्ये जास्त क थोडंफार होणार आहे, तर जास्त काही होणार नाही कमी. तर तुम्हाला खरेदीच करायची असतील तर नक्की सरांशी संपर्क करा. खात्रीच्या गाई आहेत. हे बघा, ही चार साडेचार महिन्याची. आणि इकडं एक म्हैस आणि एक रेडा आहे हरियाणातल्या ब्रीडच्या आहेत मित्रांनो, बघून घ्या, मुरा जातीचा आहेत. हे बघा क्वालिटी बघा तुम्ही. आणि इकडे एक म्हैस आहे. ही एका टायमाला सात ते आठ लिटर एका टायमाला जनल्यावर दूध देते. आता ती तोलावर आहे, वरचे दिवस बाकी आहे. गायचा मा आपला ग- म्हशीचा पुठ्ठा वगैरे बघून घ्या तुम्ही आता. हे बघा सड पण बघा तुम्ही. खात्रीच्या म्हणजे काय असं नाही, त्यांनी पिळलेलं आहे या म्हशीचं दूध, त्यांना अनुभव आहे चांगला, त्यानुसार ते सांगत आहे. त्यांचा काही व्यापार वगैरे नाही, त्यांनी म्हशी वगैरे आणलेल्या होत्या, गाई वगैरे, त्या काही कारणास्तव ते आता विकत आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असले तर आपण तुम्हाला सरांचा नंबर देतोय. सर आपला नंबर बोला बरं.
माझा फोन नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर बहात्तर चोवीस एकोणतीस, seven nine seven two seven two two four two nine.
बरोबर. taluka शिंदखेडा, जिल्हा धुळे, रेल्वे स्टेशनपासून.
हां, शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळ आहे आपलं, अर्धा किलोमीटर.
बरोबर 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 बरोबर.
हा डेअरी फार्म आहे. शिंदखेडा झाल्यानंतर तुम्ही फोन करा,
हम्म, हम्म. हां बरोबर, जवळच आहे.
अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे शिंदखेड्यापासून.
बरोबर. तर बघा मित्रांनो, श- रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर अंतर आहे, जास्त नाही. जर कोणाला यायचं असेल तर नक्की या, खात्रीच्या गाई तुम्हाला मिळणार आहे. तर सरांशी संपर्क नक्की करा तुम्ही.